मुळातच मराठी भाषा आणि मराठी संस्कृती, मराठी माणूस यासाठी शिवसेनेचा जन्म झाला, अन्यायाविरुद्ध तुटून पडण्यासाठी. त्या वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी त्यासाठी शिवसेनेला जन्म दिला. जेव्हा महाराष्ट्रात हिंदीच्या सक्तीच्या विरोधात बोलणं सुरू झालं तेव्हा आदरणीय उद्धवजींनी कालच पत्रकार परिषद घेऊन ते दीपक पवार मराठी अभ्यासाच्या संदर्भातलं कार्य करणारे एक नेते आणि घोषित केलं एकोणतीस तारखेचं जूनचं. तरीही त्याच्यापूर्वी एकोणीस एप्रिलमध्ये जेव्हा भारतीय कामगार सेनेच्या अधिवेशनाच्या दिवशीच माननीय राज ठाकरेंनी म्हटलं होतं की मराठीपेक्षा आणि मराठी भाषा महाराष्ट्राच्या हितापेक्षा माझा अहंकार मोठा नाही, तेच आज उद्धवजींनी दाखवून दिलं की माझा अहंकार मोठा नाही, मराठी माणसाचं हित मोठं आहे. आणि त्या मराठी माणसाच्या हितासाठी, मराठी भाषेसाठी जेव्हा राज्याचं सरकार हिंदीची सक्ती करायला निघालं तेव्हा काल एकोणतीसला झालेला मोर्चा वेगळा न करता एकत्र मोर्चाला समर्थन आज उद्धवजींनी करून दाखवलं, ते जास्त महत्वाचं मला वाटतं. आणि म्हणून मराठी माणसांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्र ज्येष्ठ राज्य राज्यकर्ते महाराष्ट्रात आहेत, जे महाराष्ट्राचं सतत हित हित अहित करण्यासाठी फार पुढे असतात.
अरविंदजी, हम्म बोला.
सगळे उद्योग गेले ना कुठले नवीन उद्योग आणत, आणि हे सगळं चालू असताना हिंदीची सक्ती, त्यावर आणखी शिक्षण मंत्री येतात, दहा हजार शिक्षक भरती करणार आहे, त्यांना पगार देत नाहीत वेळेवर.
हम्म.
ही सगळी जी परिस्थिती आहे ती पाहिल्यानंतर हे दिल्ली पुढं गुडघे टेकणारं सरकार, लाचार सरकार महाराष्ट्रात लाभलंय, मराठी माणसाचं अहित करणारं सरकार लाभलंय, त्याच्या विरोधात उभं राहणं आवश्यक आहे. महाराष्ट्र दुभंगून नव्हे तर त्याला विखरून टाकलं यांनी. असं विखरून टाकलं की वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन करताना मराठी माणसाला केलेलं आवाहन, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच दलित दलितेतर, घाटी कोकणी स्पृश्य अस्पृश्य, सारे भेद काढून मराठी माणसा उभा राहा. त्या मराठी माणसाला या महाराष्ट्राच्या देशच्या राजकारण्यांनी जातीपातीत उभं करून ठेवलं, भिंती उभ्या करून ठेवल्या, एकमेकाच्या विरुद्ध उभं केलं मराठी माणसाला. बाकी समाज एक, मराठी माणूस एकमेकाच्या विरोधात उभा करणारे सरकार, कारण यांच्यात दुही पडली तर आमचं राज्य चालेल, आम्ही सत्तेवर बसू.
हम्म.
हा अतिशय दुष्ट प्रवृत्तीचा विचार घेऊन चालणाऱ्या लोकांना निदान यातनं तरी कळू द्या, हिंदीच्या सक्तीविरुद्ध मराठी माणूस एकवटला तो पुढे अधिक एकवटू शकतो, त्याचं एक द्योतक आहे, त्याचा मी स्वागत स्वागत करतो.